नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, vidarbh ias अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज झालेला राज्यसेवा पूर्व परीक्षा या पेपरचा आपण भूगोल या विषयाचे संभाव्य उत्तरे चेक करणार आहोत. तर माझ्याकडे जो पेपर आहे तो सी हा पेपर आहे, ठीक आहे. तर तुम्हाला त्या पद्धतीने तुमच्याकडे जोही सेट असेल पेपरचा तर त्या अकॉर्डिंग तुम्हाला क्वेश्चन चेक करायचे आहे, ठीक आहे. भूगोलचे ॲज युजुअल पंधरा प्रश्न आलेले होते. प्रश्न सुरू होतात क्वेश्चन नंबर सिक्स्टीन पासून. मी सी या सेटबद्दल बोलते. तर पहिला जो क्वेश्चन आहे तर तो आहे बघा, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार कोणत्या केंद्रशासित प्रदेशात अनुसूचित जमातींच्या लोकसंख्येची टक्केवारी ही सर्वाधिक आहे? म्हणजे सिंपलच प्रश्न आहे, डायरेक्टली जनगणनेवर विचारलाय. बघा कोणतं कोणतं लक्षात ठेवायचं आहे, केंद्रशासित प्रदेशामध्ये अनुसूचित जमातींच्या लोकसंख्येची टक्केवारी सर्वाधिक आहे, म्हणजे सर्वात जास्त कुठे आहे? ऑप्शन सिंपल दिले आहे, चंदीगड, दादर नगर हवेली, दिल्ली आणि लक्षद्वीप. आता सिंपल लॉजिक जरी लावलं तरी तुमच्या लक्षात येणार की अनुसूचित जमातींची संख्या कुठे जास्त आहे तर त्या लक्षद्वीपमध्ये. त्यामुळे क्वेश्चन नंबर सिक्स्टीनचं करेक्ट आन्सर येणार आहे ऑप्शन नंबर टू, लक्षद्वीप, ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघू आपण. बघा क्वेश्चन नंबर सेवन्टीन, परत हा पण क्वेश्चन जनगणनेवरच विचारलेला आहे. आता इथे काय म्हटलंय, दोन हजार अकराच्या भारतीय जनगणनेनुसार राजस्थान या राज्याचा साक्षरता दर सर्वात कमी इतका होता. म्हणजे पर्टिक्युलरली इथे आपल्याला विचारलेलं आहे की राजस्थान राज्याचा लिटरसी रेट, साक्षरता दर हा किती होता? तर राजस्थान राज्याचा साक्षरता दर हा sixty six point eleven percent इतका होता, म्हणजे sixty six point one one percent इतका साक्षरता दर राजस्थान या राज्याचा होता. सर्वात कमी लिटरसी रेट बिहार या राज्याचा होता आणि बिहारचा लिटरसी रेट होता sixty one point eight percent आणि सेकंड बॉटम जे होतं ते होतं राजस्थान, त्याचा लिटरसी रेट होता sixty six point one one percent. तर ऑप्शन नंबर तीन will be the answer of question number seventeen, ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन नंबर अठरा बघू आपण. बघा इथे काय विचारलेलं आहे, खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? म्हणजे तुम्हाला क्वेश्चन जे आहे तर त्या क्वेश्चनमध्ये चुकीचं विधान ओळखायचं आहे. पहिलं स्टेटमेंट आहे, भारताच्या मुख्य भूमीचे उत्तरेकडील टोक लडाखमधील दफ्तार हे आहे. नेक्स्ट, भारताच्या मुख्य भूमीचे दक्षिणेकडील टोक तामिळनाडूमधील कन्याकुमारी हे आहे. तिसरं, भारताच्या मुख्य भूमीचे पूर्वेकडील टोक आसाममधील किंबिथू हे आहे. आणि लास्ट, भारताच्या मुख्य भूमीचे पश्चिमेकडील टोक गुजरातमधील गुहारमोता हे आहे. आता बघा हा जो क्वेश्चन आहे, क्वेश्चन सिंपल आहे, फॅक्च्युअल क्वेश्चन आहे, पण यामध्ये तुम्हाला लक्षात येणार की आपल्याला चुकीचे विधान ओळखायचे आहे आणि यामधले दोन विधाने हे चुकीचे दिलेले आहेत. ते कुठले कुठले बघा, पहिलं जे विधान आहे ते इथे काय दिलं आहे, भारताच्या मुख्य भूमीचे उत्तरेकडील टोक लडाखमधील दफ्तार आहे. आता आपल्याला माहित आहे की लडाखमधील दफ्तार नाही आहे, ते आहे इंदिरा कोल. इंदिरा कोल नावाचं जे ठिकाण आहे ते भारताचं उत्तरेकडील सर्वात शेवटचं टोक आहे. तर हे जे पहिलं वाक्य आहे, पहिलं स्टेटमेंट आहे, हे चुकीचं दिलेलं आहे. मात्र बघा इथे तिसरं नंबरचं जे स्टेटमेंट आहे, भारताच्या मुख्य भूमीचे पूर्वेकडील टोक आसाममधील किंबिथू आहे असं स्टेटमेंट दिलंय. आता हे जे किंबिथू आहे हे करेक्ट आहे, पण किंबिथू हे आसाममध्ये नसून हे अरुणाचल प्रदेशमध्ये आहे. अरुणाचल प्रदेशमध्ये किंबिथू हे ठिकाण आहे जे भारताचं पश्चिम सॉरी पूर्वेकडील सर्वात शेवटचं टोक आहे. तर यामध्ये आपण हा जो क्वेश्चन आहे तर या क्वेश्चनमध्ये तुम्हाला दोन स्टेटमेंट असे दिसतील जे चुकीचे आहे. त्याचं अँसर म्हणून आपण एकला टिक करू, कदाचित हे प्रिंटिंग मिस्टेक हे आपण कन्सिडर करू शकतो, कारण इथे पण बघा इंग्लिशमध्ये पण आसामच दिलेला आहे आणि इंग्लिशमध्ये पण दफदारच दिलेला आहे. तर दोन्ही स्टेटमेंट आहे, तर हे एक ॲम्बिग्युअस क्वेश्चन आहे, त्यामुळे आपण याला स्किप करू. अदरवाईज बघा स्टेटमेंट नंबर टू जे आहे हे करेक्ट आहे, स्टेटमेंट नंबर फोर जे आहे हे पण करेक्ट आहे, फक्त वन अँड थ्री हे दोन्ही चुकीचे विधाने दिलेले आहेत. तर राज्यसेवेची जी अँसर की येणार तर त्यामध्ये कुठला अँसर देतात त्यावर ते डिपेंड असणार आहे. त्यानंतर नेक्स्ट बघा क्वेश्चन नंबर नाईन्टीन. आता क्वेश्चन नंबर नाईन्टीन मध्ये काय दिलेलं आहे बघा, खालीलपैकी कोणते विधान अचूक नाही. आपल्याला काय विचारलेलं आहे, खालीलपैकी कोणते विधान अचूक नाही, म्हणजे which one of the following statements are not correct. Not correct म्हणजेच आपल्याला इनकरेक्ट ओळखायचं आहे. आता बघा यांनी काय म्हटलंय, विषुववृत्ताच्या उत्तर व दक्षिणेकडे तीस डिग्री अक्षवृत्तीय प्रदेशात उष्णकटिबंधीय आवर्त निर्माण होतात. नेक्स्ट, उष्णकटिबंधीय आवर्तांचा व्यास तीनशे ते पंधराशे किलोमीटर आणि त्यापेक्षाही अधिक असू शकतो. नेक्स्ट, उष्णकटिबंधीय आवर्ती वाऱ्यांचा वेग दर ताशी पन्नास ते साठ किलोमीटर आणि त्यापेक्षाही अधिक असू शकतो. अँड लास्ट, उष्णकटिबंधीय आवर्त उत्तर गोलार्धामध्ये घड्याळाच्या काट्यांच्या दिशेने वाहतात. आता हा आवर्तांवर विचारलेला प्रश्न आहे. आता वरचे तिन्ही जे ऑप्शन्स आहेत तर यामध्ये त्यांनी पॉसिबिलिटी पण दिलेली आहे, म्हणजे बघा यापेक्षाही अधिक असू शकतो, यापेक्षाही अधिक असू शकतो, त्यामुळे वरचे तिन्ही स्टेटमेंट जे आहेत ते करेक्ट दिलेले आहे आणि चौथं लास्ट स्टेटमेंट जे आहेत ते चुकीचं आहे. आणि आपल्याला सिंपल आहे, आपल्याला माहित आहे की उष्णकटिबंधीय आवर्त उत्तर गोलार्धामध्ये अँटी क्लॉकवाईज डायरेक्शननी म्हणजेच घड्याळाच्या विरुद्ध दिशेने फिरत असतात ड्यू टू कोरिओलिस इफेक्ट. तर त्यामुळे आपल्याला चुकीचंच विचारलं तर आपला आन्सर येणार ऑप्शन नंबर थ्री म्हणजेच फक्त ड. ठीक आहे. आता तसं बघितलं तर यामधले जे तीन स्टेटमेंट दिलेले आहे तर हे जे स्टेटमेंट आहे, स्टेटमेंट नंबर एक, विषुववृत्ताच्या उत्तर व दक्षिणेकडे तीस डिग्री अक्षवृत्तीय प्रदेशात, तर आता हे झिरो ते तीस डिग्री इतकं पाहिजे होतं, पण तरी इथं पॉसिबिलिटी त्यांनी सांगितलेली आहे, त्यामुळे अ जे आहे हे करेक्ट असणार आहे, ब पण करेक्ट आहे, क पण करेक्ट आहे. चुकीचं कोणतं आहे तर चुकीचं आहे ऑप्शन नंबर डी. तर त्यामुळे आपला करेक्ट ऑप्शन येणार ऑप्शन नंबर थ्री. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन नंबर ट्वेंटी बघू आपण. बघा क्वेश्चन नंबर ट्वेंटी मध्ये आपल्याला दिलेला आहे खालीलपैकी कोणत्या नद्या सिंधू नदीच्या उपनद्या आहेत. सिंपल क्वेश्चन आहे, कोणत्या नद्या सिंधू नदीच्या उपनद्या आहेत. आता बघा इथं दिला आहे झेलम, चिनाब, कोसी, सतलज, गंडक, कोसी, घागरा, सोन, सतलज, बियास, रावी, चिनाब, काबूल, कुर्रम, स्वात आणि झेलम. हे चार ऑप्शन दिलेले आहे. आपल्याला माहित आहे की सिंधू नदीच्या ज्या मेन उपनद्या आहेत त्या कुठल्या कुठल्या आहेत तर सतलज, बियास, रावी आणि चिनाब. म्हणजे आपल्या ऑप्शनमध्ये क जे आहे ते असायला पाहिजे. इथे अ ब आहे म्हणजे हे एलिमिनेट होते, ब ड आहे म्हणजे हे पण एलिमिनेट होते. आता बघा इथे क आहे, इथे क आहे, आपल्याला चेक करायचं आहे ड आणि अ. तर अ स्टेटमेंट जर आपण बघितलं तर झेलम सिंधू नदीचीच उपनदी आहे, चिनाब पण आहे, सतलज पण आहे. मात्र हे जे कोसी नदी आहे ही कोसी नदी गंगा नदीची उपनदी आहे, जिला बिहारचे दुःख, सॅरो ऑफ बिहार असं पण म्हटल्या जातात. तर कोसी ही गंगा नदीची उपनदी आहे, त्यामुळे ए असणार आहे का, अ नसणार आहे. मग अ जर कट झाला तर आपलं करेक्ट आन्सर कोणतं येणार, ऑप्शन नंबर टू. म्हणजेच सिंधू नदीच्या उपनद्या कोणत्या कोणत्या येणार तर बघा सतलज, बियास, रावी, चिनाब, काबूल, कुर्रम, स्वात आणि झेलम ह्या ज्या आहे क आणि ड या सिंधू नदीच्या उपनद्या असणार आहे. म्हणजे आपलं करेक्ट ऑप्शन येणार ऑप्शन नंबर टू. त्यानंतर next question number twenty one बघू आपण. सिम्पल सिम्पल क्वेश्चन आहे, फॅक्च्युअल क्वेश्चन आहे जॉग्रफीचे, त्यामुळे फार काही एक्सप्लेनेशन न करता सिम्पल लॉजिकने देखील हे क्वेश्चन सॉल्व्ह होऊ शकतात. हा मात्र थोडा ट्रिकी आहे. बघा इथे यांनी काय विचारलेलं आहे, घटक राज्य किंवा केंद्रशासित प्रदेश आणि त्या घटक राज्यांचे लिंग गुणोत्तर जे आहे त्याचा आपल्याला जोडा लावायचा आहे ॲज पर दोन हजार अकराची जनगणना. तर आता बघा सिम्पल आहे, इतके फॅक्च्युअल कोणालाही आकडेवारी लक्षात राहत नाही, तर तुम्ही एक सिम्पल लॉजिकनेही हा क्वेश्चन सॉल्व्ह करू शकता. इथे आपल्याला विचारला आहे लिंग गुणोत्तर म्हणजे पुरुष आणि महिला यांचा रेशो. आता बघा इथे पहिलंच राज्य दिलेलं आहे केरळ, तर आपल्याला माहित आहे केरळ हे हंड्रेड पर्सेंट साक्षर आहे, तर त्यामुळे इथलं लिंग गुणोत्तर पण कसं असणार आहे, सर्वात जास्त असणार आहे. तर उरलेल्या तीन राज्यांचं जर आपण कंपॅरिझन केलं तर केरळचं मॅक्झिमम असायला पाहिजे तामिळनाडू, पॉंडिचेरी आणि आंध्र प्रदेशपेक्षा. मग सर्वात जास्त कोणतं आहे, सर्वात जास्त आहे एकशे चौऱ्याऐंशी. त्यामुळे केरळचं लिंग गुणोत्तर किती आहे, एकशे चौऱ्याऐंशी. मग आता जर तुम्ही अ चं तीन अ चं तीन चेक केलं तर करेक्ट येणार ऑप्शन नंबर फोर.
त्या लक्षात सिम्पलच होतं, या लॉजिकने तुम्ही सॉल्व्ह करू शकले असतात. आपण आता बघू, बघा याचं ऑप्शन आहे, करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर फोर. केरळचं लिंग गुणोत्तर आहे एकशे चौऱ्याऐंशी, त्यानंतर तामिळनाडूचं लिंग गुणोत्तर आहे नऊशे शहाण्णव, पॉंडेचेरीचं लिंग गुणोत्तर आहे एक हजार सदोतीस आणि आंध्र प्रदेशचं लिंग गुणोत्तर आहे नऊशे त्र्याण्णव. So option four will be the correct answer. ठीक आहे, त्यानंतर next question number twenty two बघू आपण. बघा परत सिम्पल क्वेश्चन आहे, थोडा लॉजिक जर आपण अप्लाय केलं तर हाही प्रश्न सॉल्व्ह होऊ शकते. मग यांनी काय दिलं आहे, भारतीय द्वीपकल्पाच्या सीमेवरील बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्रात खालीलपैकी कोणत्या कारणाने वादळांची निर्मिती होतात. जनरलाइज्ड क्वेश्चन दिलेला आहे की भारतामध्ये जे वादळं येतात तर त्यांची निर्मिती कशामुळे होते. आता बघा इथे काय दिलेलं आहे, तापमान कमी होऊन हवेचा दाब वाढल्याने, त्यानंतर तापमान वाढून हवेचा दाब कमी झाल्याने, तापमान व हवेचा दाब वाढल्याने, तापमान व हवेचा दाब कमी झाल्याने. आता जेव्हा आपण जनरली अभ्यास करतो तेव्हाच आपण म्हणतो की तापमान, टेम्परेचर आणि प्रेशर यांमध्ये इन्व्हर्सली प्रोपोर्शनल हे रिलेशन असते. म्हणजेच काय, एकतर तापमान वाढणार तर प्रेशर कमी होणार, तापमान कमी झालं तर प्रेशर वाढणार. त्यामुळे दोन्ही सोबत वाढू शकत नाही, दोन्ही सोबत घटू शकत नाही. त्यामुळे ऑप्शन नंबर तीन हा कॅन्सल होणार, ऑप्शन नंबर फोर हाही कॅन्सल होणार. मग आता राहिला option number one and option number two. इथे बघा सिम्पल काय आहे, तापमान कमी होते हवेचा दाब वाढतो, तापमान वाढतो तर हवेचा दाब कमी होते. आता आपल्याला माहित आहे, आपल्याला म्हटलं काय आहे, वादळांची निर्मिती. वादळांची निर्मिती कधी होते, जेव्हा सगळ्यात मधात हवेचं कोणतं प्रेशर तयार होणार, लो प्रेशर तयार होणार. म्हणजे जे आवर्त आपण ज्याला म्हणतो तर ते आवर्त तयार होण्याचं मॅक्झिमम कारण काय असते, लो प्रेशर एरिया तयार होणे. मग लो प्रेशर म्हणजेच काय होणार, हवेचा दाब कमी होणार. हवेचा दाब कमी म्हणजेच तापमान काय होणार, वाढणार. तर करेक्ट आन्सर काय येणार, करेक्ट आन्सर येणार ऑप्शन नंबर टू. भारतामध्ये जी वादळे येतात तर त्याचं महत्त्वाचं कारण आहे की तापमान वाढते, तापमान वाढल्यामुळे हवेचा दाब कमी होतो आणि भारतामध्ये वादळे येतात. तर करेक्ट आन्सर काय असणार, ऑप्शन नंबर टू. ठीक आहे, त्यानंतर next question number twenty three बघू आपण. क्वेश्चन नंबर ट्वेंटी थ्री खूपच इझी क्वेश्चन आहे, हे सगळ्यांना आलं असेल. बघा, कळसुबाई हे महाराष्ट्रातील सर्वोच्च पर्वत शिखर खालीलपैकी कोणत्या पर्वतरांगेत स्थित आहे? तर हे कोणत्या पर्वतरांगेत आहे, वेस्टर्न घाट, म्हणजेच ज्याला आपण सह्याद्री असं म्हणतो महाराष्ट्रामध्ये, तर हे सह्याद्री या पर्वतरांगेमध्ये स्थित आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर ट्वेंटी फोर, आता हा जगाचा भूगोल या टॉपिकवर विचारलेला क्वेश्चन आहे. इथे बघा यांनी काय म्हटलंय, योग्य जोडा जुळवा, महासागर आणि त्यांच्या गर्ता म्हणजे ट्रेंचेस आपल्याला विचारलाय. आता परत बघा सिंपल क्वेश्चन वाचल्यानंतर तुम्ही लॉजिक लावूनही हा क्वेश्चन सॉल्व्ह करू शकता. इथं गर्ता कोणत्या कोणत्या दिलेल्या आहेत, जावा गर्ता, मरियाना गर्ता, युरेशिया गर्ता, प्युर्टोरिको गर्ता. आता यापैकी मरियाना ट्रेंच, मरियाना गर्ता ही फेमस आहे, तुम्हाला माहीत असेल, आणि नसेलही माहीत तर तुम्हाला हे माहीत आहे जावा आणि सुमात्रा ही बेटे कोणत्या महासागरामध्ये येते, तर ते येते हिंदी महासागरामध्ये. तर त्यामुळे ही गर्ता पण कुठे असणार, तर ती असणार हिंदी महासागरमध्ये. तर सी साठी करेक्ट ऑप्शन काय असणार आहे, वन. इथे चेक करा, सी साठी वन म्हणजेच काय येणार ऑप्शन नंबर थ्री. इथे लक्षात, आता बाकीचे चेक करू आपण. प्रशांत महासागरमध्ये कोणती आहे, मरियाना ट्रेंच आहे. अटलांटिक महासागरमध्ये कोणती आहे, प्युर्टोरिको ट्रेंच आहे. आणि आर्क्टिक महासागरामध्ये कुठली आहे, तर ते युरेशियन ट्रेंच आहे. त्यामुळे याचं करेक्ट ऑप्शन, करेक्ट आन्सर कुठलं असणार, ऑप्शन नंबर थ्री. त्यानंतर next question number twenty five बघू. परत हा पण इझी क्वेश्चन आहे. बघा ते काय म्हटलंय, कर्कवृत्त भारताच्या कोणत्या राज्यांमधून जातो. आता त्यांनी फक्त चारच राज्य आपल्याला दिलेले आहेत, तर कोणत्या कोणत्या राज्यातून जातोय, तर सिंपल क्वेश्चन आहे, महाराष्ट्रातून जात नाही, पश्चिम बंगालमधून जात नाही, बिहारमधून जात नाही. तर करेक्ट आन्सर काय असणार, करेक्ट आन्सर असणार option number one, Gujarat, Madhya Pradesh, Tripura आणि मिझोरम या चार राज्यांमधून कर्कवृत्त जातो. त्यानंतर आपण बघू क्वेश्चन नंबर ट्वेंटी सिक्स. आता हा पर्यावरणचा प्रश्न आहे, पण तो भूगोलच्या अंतर्गत विचारण्यात आलेला आहे. बघा इथे काय म्हटलंय, जीवावरण राखीव क्षेत्र, बायोस्फिअर रिझर्व, आणि हे कोणत्या वर्षी स्थापन केलेलं आहे हा क्वेश्चन तुम्हाला विचारलेला आहे. तर बघा निलगिरी, सुंदरबन, कच्छ आणि पन्ना हे जीवावरण राखीव क्षेत्र आहे. तर तुम्हाला माहित असेल की सर्वात जुनं जे जीवावरण राखीव क्षेत्र आहे भारतातलं किंवा सर्वात आधी घोषित केलेलं जे जीवावरण राखीव क्षेत्र आहे ते आहे निलगिरी, जे केलं होतं एकोणीसशे शहाऐंशी साली स्थापन. तर त्यामुळे निलगिरीसाठी करेक्ट ऑप्शन कोणतं येणार, option number four, one nine eight six. तर आपण जर आन्सरमध्ये बघितलं तर करेक्ट येणार ऑप्शन नंबर टू. म्हणजेच बघा निलगिरी एकोणीसशे शहाऐंशी मध्ये स्थापन केलं, सुंदरबन हे एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये स्थापन केलेलं आहे, कच्छ हे दोन हजार आठ मध्ये स्थापन केलेलं आहे आणि पन्ना हे दोन हजार अकरा मध्ये स्थापन केलेलं आहे. म्हणजे सर्वात शेवटी स्थापन होणारं कोणतं आहे, दोन हजार अकरा. त्यानंतर नेक्स्ट बघू आपण क्वेश्चन नंबर ट्वेंटी सेवन. परत आता हे नदीची संगम स्थळे विचारलेली आहेत. महाराष्ट्र भूगोलचा प्रश्न आहे हा, पण आपण कंटिन्यू करून घेऊ. बघा नदीची संगम स्थळे विचारलेले आहे आणि ही कोणत्या नद्यांवर आहे ते विचारलेलं आहे. तर बघा प्रकाशे, मुडावड, माहुली आणि तुळापूर. तर प्रकाशे हे कोणत्या नदीचं आहे, तर प्रकाशे हे आहे तापी आणि गोमती या नदीचं, म्हणजेच ऑप्शन नंबर टू. बघा, प्रकाशे आहे तापी आणि गोमती नदीचं, त्यानंतर मुडावेद आहे तापी आणि पांझरा नदीचं, त्यानंतर माऊली जे आहे ते आहे कृष्णा आणि वेणा नदीचं आणि तुळापूर जे आहेत ते आहे भीमा आणि इंद्रायणी नदीचं. तर त्यामुळे या क्वेश्चनचं क्वेश्चन नंबर ट्वेंटी सेवनचं करेक्ट आन्सर येणार आहे option number two. Question number twenty eight हा पण परत इझीच क्वेश्चन आहे. जून ते सप्टेंबर या काळात महाराष्ट्रामध्ये कोणते मोसमी वारे वाहतात? आपल्याला माहित आहे monsoon winds blows in Maharashtra from June to September is south west monsoon. म्हणजेच येणारा जो मान्सून असतो किंवा मान्सूनचं जे आगमन होते तर ते कोणते वारे असतात, तर ते असतात नैऋत्य मान्सून वारे. म्हणजेच त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतो आपण, साऊथ वेस्ट मान्सून वारे. त्यामुळे याचं करेक्ट ऑप्शन आन्सर असणार आहे option number three. Next last two questions, question number twenty nine. परत बघा, तपांबर म्हणजे खालील विधानांचा विचार करा. पहिलं विधान आहे तपांबराचे तापमान सामान्यतः वाढता उंचीबरोबर कमी होते. म्हणजे जसं जसं आपण पृथ्वीच्या पृष्ठभागापासून वर जाणं सुरू करतो तर पहिला जो हवेचा थर येतो तो असतो तपांबर. तर तपांबरामध्ये जसं जसं वर जाणार तसं तसं तापमान हे कसं होत जाते, कमी होत जाते. तर हे स्टेटमेंट करेक्ट आहे. नेक्स्ट काय दिलाय बघा, तपांबर हे सूर्याकडून लघु तरंगाच्या स्वरूपात येणाऱ्या सौर प्रारणाच्या शोषणाने नव्हे तर पृथ्वीच्या पृष्ठभागावरून होणाऱ्या उष्णतेच्या वहनाने तापवले जाते. तर आपण हीट बजेट हा टॉपिक डिस्कस करतो, यामध्ये दिलेलंच आहे की तपांबराचं तापमान कमी कमी होत जाते, त्यानंतर स्थितांबरामध्ये परत तापमान वाढ होते. का बरं? कारण तिथे हरितगृह वायू आहे. मग तपांबरामध्ये जे तापमान आहे तर ते का बरं होत आहे, तर याचं करेक्ट एक्सप्लेनेशन म्हणजेच ऑप्शन नंबर बी दिलेला आहे. त्यामुळे याचा आन्सर काय येणार, दोन्ही विधाने बरोबर आहेत आणि दुसरे विधान पहिल्या विधानाचं योग्य स्पष्टीकरण आहे. म्हणजे ट्वेंटी नाईनचं करेक्ट आन्सर येणार आहे option number one. Next last question बघू, क्वेश्चन नंबर थर्टी. बघा, खालीलपैकी कोणत्या खडकांचा प्रकार रासायनिक प्रक्रियेद्वारे निर्मित जलजन्य खडक आहेत? म्हणजेच आपल्याला जलजन्य खडक हायड्रस रॉक विचारलेला आहे. ऑप्शन बघा, जिप्सम, शेल, पंकाश्म आणि ग्रॅनाइट. तर करेक्ट काय असणार? करेक्ट असणार जिप्सम, ऑप्शन नंबर वन. आता बघा, जे केमिकल वॉटर असतात तर त्या केमिकल वॉटरचं इव्हॅपोरेशन होते. इव्हॅपोरेशन हे झाली रासायनिक प्रक्रिया. इव्हॅपोरेशन झाल्यानंतर उरलेला जो मटेरियल राहते त्यापासून जो एक कॉम्पॅक्ट स्ट्रक्चर तयार होते त्याला म्हणतो आपण जिप्सम. त्यामुळे आपलं करेक्ट ऑप्शन काय असणार, ऑप्शन नंबर वन. ठीक आहे, तर असे भूगोलचे तीस प्रश्न होते, क्वेश्चन इझी होते. तर I hope तुम्ही तुमचे आन्सर चेक करा आणि आम्हाला तुमचा स्कोअर किती आहे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.